नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषीरत्न कृषिभूषण बाळासाहेब मराळे, मुक्काम पोस्ट शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील शेवगा उत्पादक व शेवगा संशोधक शेतकरी आहे आणि गेल्या 25 वर्षापासून शेवग्याची शेती करत आहे. तर आजचा जो विषय आहे तर तो विषय अशा पद्धतीचा आहे की एप्रिल - मे महिन्यामध्ये शेवगा लागवड केली तर चालते का, किंवा एप्रिल - मे महिन्यामध्ये शेवगा लागवड केल्यानंतर त्यापासून काय फायदा होतो. तर शेतकरी बंधूंनो, Marale Shevga Farmचा हा जो व्हिडिओ आता आपण बनवत आहोत, तर आता पहिला बहार शेंगांचा संपलेला आहे आणि दुसऱ्या बहाराची तयारी चालू आहे. पहिल्या बहारातला जो माल आहे हा आता शेवटच्या स्टेजला आहे, संपत चाललेला आहे आणि आता दुसऱ्या बहाराची तयारी चालली आहे. तर अशा पद्धतीनं Marale Shevga Farmमधली ही सध्याची अवस्था आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे की एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेवगा लागवड करावी की ही अनेक जणांचे फोन चालले आहे. अनेकांचे रब्बी पिकं होती, उभी होती, काहींकडे तूर होती, काहींकडे कांदे होते, काहींकडे सोयाबीन आपले हे होतं, मका होती, अच्छा काहींकडं वेगवेगळे पीक गहू होते. आणि गहू काढल्यानंतर किंवा हे सगळे पिकं काढल्यानंतर त्यांना शेवगा लागवड करायची, तर त्यांच्या मनामध्ये काही शंका होत्या की बुवा एप्रिल - मे मध्ये तर खूप ऊन असतं आणि मग ऊन असल्यानंतर शेवगा लागवड जर आपण केली तर रोपं मरणार नाहीत का, किंवा उन्हाळ्यामध्ये रोपांची वाढ व्यवस्थित होईल का, तर काय केलं पाहिजे, एप्रिल - मे मध्ये शेवगा लागवड केली पाहिजे की जूनमध्ये शेवगा लागवड करावी, अशा अनेकांची संभ्रमावस्था होती. आणि म्हणून अनेक शेतकऱ्यांनी फोन केले, काहींनी इथे व्हिजिट दिली आमच्या फार्मला. आणि म्हणून मी असा विचार केला की ज्या ज्या शेतकऱ्यांना उन्हाळ्यामध्ये शेवगा लागवड करण्याची इच्छा आहे त्यांच्या शंकांचं समाधान व्हावं किंवा त्यांना प्रॉपर या विषयाची माहिती व्हावी म्हणून आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. शेतकरी बंधूंनो, एप्रिल - मे महिन्यामध्ये ऊन असतं हे अगदी खरं आहे. कडक ऊन असतं, ते दरवर्षीच असतं आणि दरवर्षाचा उन्हाळा म्हटलं तर ऊन असणारच आहे. पण शेवगा हे उष्णकटिबंधीय झाड आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये याची शेवग्याची जी लागवड केली तर त्याला त्याच्या झाडांना काही त्याचा त्रास होत नाही. मात्र उन्हाळ्यामध्ये ज्यांनाही शेवग्याची लागवड करायची आहे त्यांनी सर्वसाधारणपणे तुमच्याकडे पाणी आहे का याचा पहिला विचार करा. तुमच्याकडे जर ठिबक सिंचन एक होईना तुम्ही जर पाणी देऊ शकत असाल तर उन्हाळ्यामध्ये एप्रिल - मे मध्ये तुम्ही बिनधास्त लागवड करा. उन्हामुळे शेवग्याच्या झाडांची मर होणार नाही. त्याचं कारण की शेवगा हा मुळात उष्णकटिबंधात वाढणार आहे, त्याच्यामुळे याला ऊन टेम्परेचर हाय टेम्परेचर असलं तरी त्याची वाढ व्यवस्थित होते. खतमात्रा जर आपण व्यवस्थित भरल्या लागवड करताना त्याची वाढ व्यवस्थित होते, ग्रोथ व्यवस्थित होते. त्यामुळे उन्हाचा शेवग्याच्या झाडाच्या वाढीवर कोणताही परिणाम होत नाही. आणि उन्हाळ्यामध्ये रोपांची मर होते का, तर पाणी कमी असेल तर रोपांची मर होणार, पण पाणी जर तुमच्याकडे भरपूर प्रमाणात आहे, भरपूर म्हणजे ठिबक सिंचन तुमचं जर दिवसाला एक तासभर चालत असेल तर तुमच्याकडे चांगल्यापैकी पाणी आहे आणि त्याची रोपांची मर होणार नाही. त्यासाठी काही औषध आहे, जैविक औषध आहे, किंवा केमिकलमधले बुरशीजन्य औषध आहे की बुरशी लागू नये त्यामुळे मर होते, तर त्याची व्यवस्था करता येते. आता सर्वात महत्त्वाचा भाग यामधला असा आहे की एप्रिल मे मध्ये लागवड केल्याने, शेवगा लागवड केल्याने काय फायदा होतो? तर शेतकरी बंधू, शेवग्याचे बाजारभाव जर आपण तपासले तर एक लक्षात येतं की शेवग्याचे जे सर्वाधिक बाजारभाव असतात हे सर्वाधिक बाजारभाव हे नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये असतात. आणि नोव्हेंबर डिसेंबरमधले बाजारभाव जर आपल्याला मिळवायचे असतात, आता गेल्या वर्षाचा जर नोव्हेंबर डिसेंबर बघितला आपण सर्वसाधारणपणे तर त्यावेळेला गेल्या वर्षाच्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये शेवग्याचे बाजार हे 350-400 रुपये किलो होते. म्हणजे सर्वसाधारणपणे 250 ते 400 रुपये किलोचे सर्वसाधारण बाजार होते. आणि मग हे बाजार आपल्याला केव्हा मिळतात की ज्या वेळेला ऑक्टोबरमध्ये फुलारे येईल, ऑक्टोबरमध्ये फुलारे की नोव्हेंबरमध्ये शेंगा तयार होतात आणि डिसेंबरमध्ये मार्केट येतात. तर मागच्या महिन्याचं मार्केट जर आपण पाहिलं तर 1 डिसेंबर ते 30 डिसेंबरपर्यंत 250 ते 400 रुपये किलोचे बाजार आपल्याला होते. आणि मग हे बाजार जर आपल्याला मिळवायचे असेल तर आपण 2 महिने अगोदरच शेवग्याची लागवड केली तर आपल्याला ते बाजार मिळवता येतात. ज्यांना आता जूनमध्ये लागवड जर केली तर तिथून पुढे आपण जर 6 महिने मोजले तर जानेवारी सर्वसाधारणपणे जानेवारी तो माल सुरू होतो. म्हणजे त्यांना बाजार मिळत नाही असं नाही, पण कमी प्रमाणात मिळतो. मग आता 2 महिने अगोदर जरच आपण जर त्याची तयारी केली आणि 2 महिने एप्रिलमध्ये मे महिन्यात जर आपण लागवड केली तर आपल्याला बरोबर 6व्या महिन्यात म्हणजे ऑक्टोबरमध्ये शेंगा फुलारेमध्ये येतात आणि नोव्हेंबर आणि डिसेंबरचे जे तेज बाजार असतात त्याचा आपल्याला फायदा घेता येतो. आणि म्हणून उन्हाळ्यामध्ये ज्यांच्याकडे पाणी आहे, ठिबक सिंचना पाणी आहे आणि ज्यांना शेवगा लागवड करण्याची इच्छा आहे त्यांनी जूनची वाट न पाहता तुम्ही बिनधास्तपणे शेवग्याची लागवड उन्हाळ्यामध्ये एप्रिलमध्ये करा, मे मध्ये करा, त्याचा तुम्हाला निश्चित फायदा होईल, चांगले दर मिळतात. आता गेल्या वर्षी ज्यांनी एप्रिल मे मध्ये लागवडी केलेली होता, आता आमच्या या Marale Shevga Farm हा जो संशोधन प्रकल्प आहे यातला मधला जो ग्रुप आहे, ज्यांनी गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये लागवडी केली होता त्यांना नोव्हेंबर डिसेंबरमध्ये हे रेट मिळाले. म्हणजे त्यांचे एक एक तोड्यामध्ये कोणाचे 2-2 लाख रुपये, 3-3 लाख रुपये उत्पादन मिळाले. कारण दर हाय लेवलला होते. दर हाय लेवल असल्यामुळे थोडासा 500 किलो, कोणाचा 700 किलो, कोणाचा 1 टन असा माल मिळाला आणि त्यांना एका एका तोड्यात 1 लाख ते 2.5 लाखापर्यंत एकाच तोड्यात पैसे होऊन गेले. आणि म्हणून हा फायदा खऱ्या अर्थाने उन्हाळ्यामध्ये लागवडी करण्याचा हा फायदा होतो की आपण जे 2 महिने वाट पाहायची आहे, पाणी आहे तुमच्याकडे, भांडवल आहे आणि मग जूनपर्यंत पावसाची वाट न पाहता एप्रिल आणि मे महिन्यामध्ये तुम्ही शेवगा लागवड बिनधास्त करा. कारण आमचा गेल्या वर्षी 25 वर्षाचा हा अनुभव आहे. 25 वर्षामध्ये अनेक शेतकऱ्यांनी आमच्याकडून मार्गदर्शन घेऊन शेवगा लागवडी उन्हाळ्यामध्ये केलेली आहे. हा आमचा 25 वर्षाचा अनुभव आहे आणि उन्हाळ्यामध्ये लागवडी सक्सेस असतात. झाडांची मर होऊ नये किंवा झाडांचे व्यवस्थापन कसं करावं याचं पर्सनली आम्ही मार्गदर्शन करत असतो. Marale Shevga Farmमध्ये आपल्याला माहिती आहे की देशातला सर्वोत्कृष्ट आणि जगातल्या सर्वोत्कृष्ट रोहित एक वाहन विकसित झालेला आहे आणि त्याचे रोपं आपल्याकडे मिळतात. त्याची बुकिंग तुम्ही करावी लागते. वर्षभरात तुम्ही बुकिंग शिवाय इथून रोपे मिळत नाही. किरकोळ प्रमाणात जर असेल तर ते मिळतात, पण बुकिंग करायची असेल ज्यांना एप्रिल मे मध्ये बुकिंग लागवड करायची त्यांनी आमची भेट घ्या, आमचं मार्गदर्शन घ्या. तुमच्याकडे पाणी असेल तर आवश्यक लागवड करा. ज्यांच्याकडे पाणी नाही मात्र त्यांनी जूनचा प्लॅनिंग करा आणि ज्यांच्याकडे पाणी आहे त्यांनी एप्रिल मे मध्ये लागवड करा. अनेकांचा हा प्रश्न असतो की साहेब आम्ही नवीन शेतकरी आहोत, मग आम्ही सुरुवातीला किती एकरावरती लागवड केली पाहिजे? तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही नवीन जरी असाल तर आमच्यासारखे मार्गदर्शक तुम्हाला मार्गदर्शन करतच असतात. पण जनरली आमचा जो आताचा हा सगळा अनुभव पाहता तुम्हाला मार्केटची व्यवस्था जर चांगली करायची असेल तर तुम्ही 2 एकर ते 3 एकर ह्या क्षेत्रामध्ये लागवड करायला काही हरकत नाही. त्याचं कारण असं आहे की 2-3 एकर क्षेत्रावर तुमच्याकडे जर लागवड असेल तर जे बाहेरचे व्यापारी असतात ते व्यापाऱ्यांना लोडिंग माल लागतो आणि मग तुमच्या शेतामधून एकाच ठिकाणून जर त्यांची गाडी लोड झाली तर त्यांनाही सोयीचं होतं आणि तुम्हाला मार्केटिंगला सोयीचं होतं. किंवा तुमच्या स्वतःला जर एखाद्या मार्केटमध्ये माल घेऊन जायचं असलं तर तुमच्याकडे जर क्वांटिटीमध्ये 700 किलो, 1000 किलो किंवा 1.5 टन माल असेल तर तुम्ही ज्या ठिकाणी 2 पैसे अधिक बाजारभाव त्या मार्केटमध्ये शेंगांची विक्री करायला सुलभ होतं. आणि म्हणून ज्यांना शक्य आहे त्यांनी मिनिमम 2 ते 3 एकरामध्ये शेवग्याची लागवड करा. तर तसं आमच्याकडून लागवड केलेली 20 एकर 25 एकर लागवड करणारे शेतकरी त्यांचा विषय सोडून द्या. पण सर्वसामान्य जो शेतकरी त्यांनी 2 एकर 3 एकरवरती शेवगा लागवडीपासून सुरुवात करा. तुम्हाला सगळं मार्गदर्शन आम्ही करतो आहोत. कारण 25 वर्षाच्या अनुभवातून जे जे लोक आमच्या संपर्कामध्ये येतात किंवा रोहित एक वाणाची लागवड करतात त्यांना ज्या ज्या ठिकाणी मदत लागते ती सगळी मदत आम्ही लागवडीपासून तर 1 ते 2 वर्षापर्यंत जे त्यांचा माल मार्केटमध्ये जाईपर्यंत वेगवेगळ्या अवस्थेत ज्या ज्या गोष्टीची गरज आहे ते ते मार्गदर्शन आम्ही करत असतो. तर शेतकरी म्हणून आजचा विषय एवढाच आहे. तुमच्या शंकांचं काही असते तर तुम्ही कमेंटमध्ये अवश्य लिहा आणि ज्यांना एप्रिल मे मध्ये किंवा जूनमध्ये लागवड करायची असेल त्यांनी आमची भेट घ्या, लागवडीबद्दल मार्गदर्शन घ्या. रोहित एक वाणाच्या ॲडव्हान्स रोपांचं भरा. बुकिंग केल्यानंतर तुम्हाला 1.5 महिन्यात रोपे मिळतील आणि मार्गदर्शन पण मिळेल. तर आजच्या विषयाप्रती एवढीच माहिती आहे. अनेकांची प्रश्न होता एप्रिल मे मध्ये लागवड करावी का किंवा त्याचा काय फायदा होतो, तर फायदाच होतो नक्की. पाणी तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही लागवड करा, झाडांची मर होत नाही, उलट उन्हाळ्यामध्ये वाढ व्यवस्थित होते. फक्त आपल्या खतांचं व्यवस्थापन व्यवस्थित जर केलं तर झाडांची उत्तम प्रकारे वाढ होते आणि त्याचा फायदा नोव्हेंबर डिसेंबरचे बाजार चांगले बाजारभाव मिळण्यामध्ये होतो. आजच्या विषयापुरती एवढीच माहिती. काही शंका असतील तर खाली फोन नंबर दिलेले आहे, त्यावरती संपर्क करा. मला भेटायचं असेल तर त्या आधी फोन करा, वेळ घ्या आणि वेळ घेऊन या, मी तुम्हाला भेटेल आणि पर्सनल पण मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. आणि काही शंका असेल तर काही कमेंटमध्ये लिहा, म्हणजे आपण पुढचा व्हिडिओ बनवू त्यावेळेला त्याविषयी घेऊन तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. नमस्कार, धन्यवाद.